तुमच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणजे जमलं बढ़िया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा आहे मित्रो तुमच्या एका आवाजानं एकदा आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चू गुळचा दावा आहे आमचा आवाज आहे स्वतः कमी नको समजू अरे आज आम्ही हा हिरवा धागा बांधला ना हिरवते जे पदर फाडून मला बांधले ना शपथ घेतलेली आहे शिवाय वापस येऊ नका येऊ नका असं त्या बहिणीने आम्हाला तिचा शब्द जर खरा करायचा तर कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहिती आहे त्याच्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहे सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारने सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला आले ना तर मग आता थांबल्याशिवाय राहणार नाही राहणार निघ तुम्ही आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीने मानव असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन ऐंड्यादी गुरगुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येक हे शपथ घेऊन इथे थांबणं पार गरजेच्या व्यवस्था हे पाय इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजाभाऊला फोन आला जी आहे नवल्याजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्र काय गेम होता माहित आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त हे एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बस है, है, है करता। बसा हे हे कार्यकर्ता मीडियावाले राहू दे फक्त सत्यवास तुम्ही बसा पदारी दुधाने साहेब तुम्ही जिल्हा प्रमुख बसा का हर काय हरकत मी बसतो रे काही हरकत नाही काही कमी पण अनोखा समजू रे सोताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू कोण उभा बस बस

बस आली हा जंगलं इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग का असे आहे अजून अजूनही घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा ये आहे बा तुमचे अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असेल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था हा सांगतो आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा जो प्रदीप पण असाल दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक मोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातलं म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चिमभो पैसे नाही आहे किशात पण त्यातर आल्याशिवाय राहणार नाही आणि स्वयं सांगतोय सूत्र म्हणून मला माहित नव्हतं सूत्र म्हणून इथे आलेलं लक्षात ठेवाय किती महत्वाचं त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथे त्याच दरम्यान आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागेल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा हो... समर्पित बाबा नाही यावं लागतो आता नाही आले गेले मस्ले मग चालले गेलं एवढा सोपा विषय नाही बच्चू भाऊ फक्त लढाई उभी राहून बच्चू भाहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय आज समोर गेली आमच्या दिवसाचे संजय रोज सन तो प्रणय कडू सन वरुणचा या सगळ्या लोकांना दामोंद्राचा हिंडवे असन बनलो हो दिवस एकशे दीड सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आजच्या सगळ्यांच्या पाठिंब्याना आजचे घडत आहे हे स्य एक नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा का सर्य होत नाही त्यांच्यामुळे हे शक्य आहे त्याच्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहिजो आयुष्याची पुण्य वेदनाशिवाय राहणार नाही फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर जावं लागणार आहे थोडे थांबणारे तुम्ही बसाना बसा ना प्लीज बसा ना, ना भाई असं बसायला ते मागचे दिसतो ना प्लीज हा धर धर अजून सरकारचा धोका तसा आहे का आपण हा मोर्चा हाणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात घ्या कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल या सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का तात्काचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे ना सगळ्याच सारखंच मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोडायचा असेल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजीभाऊंना विचारा यांची हयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप मोठी गोष्ट आहे तेवढं सपून होता सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिले वर्ष ना वर्ष चाललं शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मैत्रो आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असत तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते, ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले जातो इथले अधिकारी सांगत असेल तुम्ही फिकर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही दुप्पट संख्या आम्हाला करायला लागल चौपट संख्या करावं लागेल गुन्हे गुन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून दाखल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोई फरक नाही गिरताय तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानदान असल ते वाढलं आम्ही भाव असेल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र हो तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्रो हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पाहतो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होतो कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकड बाकड सोडू माझ्या पत्नीने कसं सोडून रे आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळ्यासमोर परवणीचा सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पाहिलं रे लहान गोष्ट नाही आणि कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढेच तरी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची अरे सांगितलंच होतं का तुम आहे तो गांधीगिरीचं नाही आहे तो भगतसिंग गिरीचे उडा दे ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी, हमी भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई या लक्षात हा बाबी जिंदा आहे आणि जिवंत आहे सांगण्याची लढाई भाऊ पैसा नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्ती कराची गरज नाही चौसष्ट हजार था। कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच बजेटमधून सरकारनं दिलं चौसष्ट हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असं त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देतो सोबत तुमच्या तुमच्यासोबत होत तुमच्याकडे काही किंमत नाही आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटत थोळ फारकावे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद हो संपून टाकण्याचा विचार